Bigg Boss मराठीचा पाचवा सीझन सध्या चांगलाच गाजत आहे. पण आठव्या आठवड्यात एक धक्कादायक घटना घडली. या सीझनमधील स्पर्धक आर्या जाधव हिने टास्कदरम्यान निक्की तांबोळी हिच्या कानशिलात लगावली. बिग बॉसच्या नियमानुसार घरात अशा प्रकारचा हिंसाचार करणे विनयभंग असल्याने आर्याला या आठवड्यात भाऊच्या धक्क्यादरम्यान शिक्षा म्हणून बिग बॉसचं घर सोडावं लागलं होतं. दरम्यान आर्याला अशा प्रकारे शो सोडावा लागल्याने तिचे चाहते मात्र अत्यंत नाराज असून या घटनेवर सध्या मोठ्या प्रमाणात चर्चाही होत आहे. मात्र तुम्हाला हे माहीत आहे का, बिग बॉस मराठीच्या इतिहासात एखाद्या स्पर्धकाच्या कानाखाली मारल्याने घर सोडावं लागणारी आर्या ही पहिली स्पर्धक नाही. यापूर्वी शेफ पराग कान्हेरे यांनाही अशा प्रकारे बिग बॉसचं घर सोडावं लागलं होतं. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या सीझनमध्ये पराग कान्हेरे स्पर्धक म्हणून सहभागी झाले होते. त्यांनाही त्या सीझनमधील दुसरी स्पर्धक स्नेहा शितोळे हिला मारल्याने शिक्षेस सामोरे जावे लागले होते. या घटनेनंतर त्यांना शो सोडावा लागला होता. शो सोडल्यानंतर त्यांनी यावर बरीच टीका देखील केली होती. दरम्यान बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये आर्यानंतर याच आठवड्यात वैभव चव्हाण याचेही एविक्शन झाले आहे. त्यामुळे आता घरात केवळ 10 सदस्य राहिले आहेत.